नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे, स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून आपण गणिताची सिरीज चालू केली आहे. यामध्ये आपण एकदम सर्व टॉपिक एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व टॉपिक्स आपण घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चर तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो बघा, गणित हा विषय स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्याही एक्झाम द्या, कोणत्याही पदाची, ज्या साधे शिपाई पासून ते IPS officer पर्यंत कोणती तुम्ही एक्झाम दिली तर त्यामध्ये गणित हा विषय असतो, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. तर त्यासाठी आपण आजपासून नवीन लेक्चर सिरीज सुरू केलेलं आहे. यामध्ये एकदम बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत जे लेक्चर्स आहेत आपण एकदम फ्री मध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर आजचा टॉपिक आहे आपला तो म्हणजेच बघा पदावली. ठीक आहे, कंचे भाग वेवर या नुसार आपण जी गणित सोडवतो या सिक्वेन्स नुसार जी गणित सोडवायची असतात आपल्याला. तर बघा, आपण सुरुवातीला कंचेभागुबेव म्हणजेच बघा त्याला इंग्लिशमध्ये BODMAS असे म्हणतात, ते म्हणजे नक्की काय, ठीक आहे, ते आधी समजून घेऊया. तर बघा, कंचेभागुबेव म्हणजे ह्या सिक्वेन्सने आपल्याला ती गणित सोडवायची असतात. बी म्हणजेच कंस, ठीक आहे, ब्रॅकेट्स म्हणजेच कंस असतो, तर चे, ठीक आहे, ओ म्हणजेच ऑफ, चे, चा, ची, चे आलं तर कोणती असेल तर आपण तिथे गुणाकाराची क्रिया करतो. ठीक आहे, आणि डी म्हणजेच काय तर डिव्हिजन, त्याला आपण भागाकार असे म्हणतो. ओके, तर एम म्हणजेच काय तर मल्टिप्लिकेशन म्हणजेच काय गुणाकार, तिथे आपल्याला गुणाकार करायचा असतो. तिकडे पुढे ए, ए म्हणजेच ऍडिशन, ठीक आहे, बेरीज, आणि शेवटी आहे ते म्हणजेच एस म्हणजेच काय तर सबट्रॅक्शन, इथे आपल्याला वजाबाकी करायची असते. म्हणजे बघा, बी म्हणजेच कंस ब्रॅकेट झालं, ऑफ चा चाची छे तिथे असेल तर गुणाकार करायचा असतो आपल्याला, डिव्हिजन म्हणजे भागाकार, मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, ऍडिशन म्हणजे बघा बेरीज आणि सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी आपल्याला करायची असते. आता हे कंचेभागुबेव नेमके वापरायचे कुठे? बघा, जेव्हा कोणत्याही गणितामध्ये वजा म्हणजेच बघा बेरीज असेल, तसेच वजाबाकी सुद्धा असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, म्हणजे एकापेक्षा अधिक जर क्रिया असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बघा कंचेभागुबेव चा वापर करून गणित सोडवायचे असतात. ठीक आहे, तर आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, प्रश्न आपल्याला दिलाय 180 भागिले 15 अधिक 12 गुणिले 5 वजा 2 बरोबर किती. ठीक आहे, आता यामध्ये करायचं काय तर आपल्याला बघा कंचेभागुबेव या सिक्वेन्स नुसार जायचं आहे. तर बघा इथे कोणताही कंस नाहीये, चा ची चे कोणताही इथे दिलेला नाही, म्हणजे काय त्यानंतर काय आहे तर भागाकार. ठीक आहे, आता इथे भागाकार कुठे येतंय 180 भागिले 15, म्हणजे आपण सुरुवातीला ते करून घेऊया.
तर बघा 15 एके 15 उरले 3, म्हणजे 15 दुने 30. ठीक आहे, 3 राहिला हा 0 तसा, म्हणजे 12 आला, म्हणून 12 अधिक पुढचा दशक जसा लिहून घ्यायचा आपण, 12 अधिक 12 गुणिले 5 वजा 2. ठीक आहे, आता यामध्ये बघा आपला डायरेक्ट आता इथे सुरुवातीला 12 अधिक 12 आहे, पण ते करायचं नाही. याच्या पुढे बघा गुणाकार दिलेला आहे. आता भागाकारानंतर कोणती प्रोसेस येते तर भागू म्हणजेच काय तर गुणाकार करायचा आपल्याला. आता इथे गुणाकार कुठे दिसतोय तर बघा 12 गुणिले 5 म्हणजेच किती तर आपल्याला हे 12 जसेच्या तसे लिहून घ्यायचे, अधिक 12 गुणिले 5 म्हणजे 12 पंचे किती तर 60 होतात, म्हणजे 60 वजा 2 करायचं आपल्याला. ओके, आता या पुढे नंतर काय तर आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणजे 12 अधिक 60 करायचे. ठीक आहे, म्हणजे बघा 60 आणि 10 70 आणि 2 72 आणि वजा 2 करायचं. आता शेवटची संख्या म्हणजे 72 मधून 2 वजा करायचे, उत्तर येईल 70, हे आपलं फायनल उत्तर असेल. ठीक आहे, अशा प्रकारे कंचेभागुबेव या सिक्वेन्सनुसार आपल्याला गणितात सोडवायचे आहे, तरच आपलं उत्तर बरोबर येईल. कारण का आपण जर आधी इथे भागाकारच्या ऐवजी आधी गुणाकार केला किंवा ठीक आहे तर बेरीजच्या आधी वजाबाकी केली तरी सुद्धा आपलं हे उत्तर आहे ते वेगळं येऊ शकतं. या पुढचा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे 16 अधिक 32 भागिले 16. ठीक आहे, आता इथे प्रश्न चुकीचा आहे, इथे वजा नाही आहे, 16 छेद 2 बरोबर किती. ठीक आहे, तर बघा आता यामध्ये आपल्याला कुठे कंचेभागुबेव या सिक्वेन्स सोडवायचं आहे, यामध्ये कुठे कंस दिसत नाहीये. ठीक आहे, म्हणजे कंस गेला नंतर छे, आता बघा इथं आपल्याला छे दिलेला आहे, म्हणून काय करायचं पहिला 16 छे 2. ठीक आहे, हे करायचं. आता छे म्हणजेच काय तर आधी आपण लिहून घेऊया. तर बघा 16 अधिक 32 भागिले, ठीक आहे, आता 16 ते 16 आणि छे ची इथे कोणती तर गुणाकाराची प्रोसेस होईल, म्हणून आपण गुणाकाराचं चिन्ह देऊया आणि 2. ओके, आता बघा 16 अधिक 32 जसाच्या तसेल भागिले, ठीक आहे, आता 16 दुने 32, मग आपला 16 गुणिले 2 करायचं म्हणजे किती उत्तर येईल तर बघा इथे सुद्धा 32 उत्तर येईल. म्हणजेच काय तर बघा आता 16 अधिक 32 तसंच तसंच राहील, कारण का आता इथे आपल्याला भागाकार, आता सिक्वेन्स नंतर छे नंतर काय येतो तर भागाकार येतो, त्यामुळे आपण सुरुवातीला 32 भागिले 32 हे आपल्याला करायचं आहे. म्हणजे बघा 16 अधिक 1 आणि 32 भागिले 32 केल्यानंतर उत्तर काय येईल तर बघा 1 हे उत्तर येईल. म्हणून बघा 16 अधिक 1 बरोबर किती तर 17 हे आपलं फायनल आन्सर असेल. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारे कंचेभागुबेव या सिक्वेन्स नुसारच आपल्याला जायचं आहे.
जर आपण आधी मागे पुढे काही जरी एक जरी स्टेप चुकीची केली तरी सुद्धा आपलं उत्तर हे पूर्णपणे वेगळं येतं. तिसरा प्रश्न बघा, 160 गुणिले 10 भागिले कंस 5 गुणिले 4 कंस कंप्लीट अधिक 20 वजा 10 बरोबर किती. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये करायचं काय, आता कंसचे भागुबेव या सिक्वेन्स नुसारच आपल्याला जायचं आहे. तर बघा इथे कंस दिलेला आहे म्हणून इथे 160 गुणिले 10 भागिले, आता इथे कंसामध्ये काय दिलंय तर आपल्याला जी पहिली कंस सोडवायचा म्हणजे 5 गुणिले 4 दिलाय, म्हणजे 5 चौक किती, तर बघा 5 चौक 20 अधिक 20 वजा 10. ठीक आहे, आता आपल्याला 20 ने 10 ला गुणायचं म्हणजेच काय बघा, तर इथे आपल्याला 10 आणि 20 ला, आता काही काही जण काय करतात डायरेक्ट 10 आणि 20 ला भाग लावतात, परंतु आपल्याला इकडे 20 ने 10 ला भाग लावायचा आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे बघा 160 ते गुणिले केला तर तुम्ही आता बघा 20 ने 10 ला भाग लावला तर किती उत्तर येईल, 1/2, म्हणजेच त्याचा अर्धा होऊन जाईल, कारण का 10 ही 20 ची अर्धी किंमत आहे. त्यामुळे बघा पुढचं सेम जे उरलेलं आहे म्हणजे बघा अधिक 20 वजा 10 ते सेम ऍज it is तसंच राहील. आता आपल्याला इथे गुणाकाराची प्रोसेस करायची आहे, कारण का बघा आपण भागाकार केलेला आहे, त्यानंतर येतो तो म्हणजेच गुणाकार. आता इथे गुणाकारला करायचं म्हणजे परंतु इथे 1/2 आहे, त्यामुळे 2 ने 160 ला भाग लावला तर बघा 82 16 हे 0 जसेच्या तसे. आता गुणिले 1 केला म्हणजे बघा 80 गुणिले 1 केला तर 80 उत्तर येणार आहे, म्हणून आपण डायरेक्ट पुढे प्लस 20 वजा 10 असं घेऊया, आपली एक स्टेप इथे वाचून जाईल. पुढे आता आपल्याला बेरीज करायची आहे, 80 गुणिले 20 किती तर होतात 100 आणि वजा 10 म्हणजेच आपलं फायनल आन्सर असेल किती तर 90 हे आपलं फायनल आन्सर असेल. या पुढचा प्रश्न आहे चौथा बघा, in bracket 4 plus 18 minus 7 bracket complete plus 5 in bracket 12 minus 7 bracket complete बरोबर काय. तर आता बघा याचं आपल्याला उत्तर काय, आता इथे जास्त ब्रॅकेट दिले आहेत तर कन्फ्युज होण्याचं कारण नाही, आपल्याला पहिले ब्रॅकेट सोडून घ्यायचे आणि कंचेभागुबेव या सिक्वेन्स नुसार आपल्याला जी पुढची स्टेप येणार आहे ती करत जायची. तर आता बघा आता इन ब्रॅकेट मध्ये काय येणार तर बघा ब्रॅकेट मध्ये 4 प्लस 18 प्लस 7 असे 3 स्टेप दिलेले आहेत, त्यामुळे इथे दोन क्रिया आहेत, अधिक सुद्धा आहे म्हणजे बघा बेरीज सुद्धा आहे आणि वजाबाकी सुद्धा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर कंचे भागो बेवनुसार पहिली बेरीज येते म्हणून आपल्याला बेरीज करायचं आहे. तर बघा 4 प्लस 18 म्हणजे किती होतात तर 22 होतात, म्हणून 22 वजा 7 अधिक इथे 5 जसं तसं कंसामध्ये आता बघा 12 मधून 7 वजा केले तर उत्तर किती येईल, तर बघा 5. म्हणून आपला इथे कंसाचे चिन्ह म्हणजेच बघा तिथे गुणाकाराचं चिन्ह येऊन जाईल, म्हणून इथे बघा 5 गुणिले 5 असं हे होऊन जाईल. आता पुढे आपल्याला पहिला कंस सोडवायचा आहे, म्हणजे बघा 22 मधून 7 गेले तर उत्तर येईल 15 अधिक 5 गुणिले 5 सेम जसं तसंच राहील. पुढे आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गुणाकार आहे, म्हणून आपण गुणाकाराची पहिली प्रोसेस करून घ्यायची. म्हणजे 5 गुणिले 5 किती होतात, तर बघा 15 सेम राहतील, अधिक 5 5 25 चे 25 येऊन जातील. आता आपल्याला जी बेरीज करायची किती, 15 अधिक 25 याची बेरीज करायची आहे. 25 आणि 15 किती होतात, तर 25 चे 5 30 आणि 10 40, म्हणजेच 40 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. मित्रांनो अशाच पद्धतीने सिक्वेन्स आपल्याला गणितात सोडवायचे आहेत. या पुढचे थोडी आपण जी काठिण्य पातळी आहे थोडी थोडी वाढवत जाऊया. तर बघा 175 भागिले 25 गुणिले 10 अधिक 26 वजा कंसात 5 वजा 12 कंस पूर्ण बरोबर किती, याचे उत्तर काय आहे ते काढायचे आहे. तर आता आपल्याला बघा आपला कंचे भागुबेव या सिक्वेन्सनुसार आधी सुरुवातीला कंस सोडून घ्यायचा आहे, म्हणून तर बघा 175 भागिले 25 गुणिले 10 अधिक 26 वजा आता कंसात बघा 5 मधून 12 घालवायचे, पण 5 मधून 12 जात नाही म्हणून 12 मधून 5 घालवायचे, उत्तर किती येईल, तर बघा तर 7 हे उत्तर येईल आणि आपल्या इथे मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. ओके, वजा 7 हे आपलं उत्तर येईल. आता पुढे काय करायचं, तर बघा आपण सुरुवातीला इथे बघा कंसाच्या बाहेर सुद्धा वजा आहे आणि कंसाच्या आतमध्ये सुद्धा वजा आहे, म्हणून वजा वजा हे अधिक होतं हे लक्षात ठेवा. म्हणून आपण सुरुवातीला तेच प्रोसेस मांडून घेऊया. 175 वजा 25 गुणिले 10 अधिक 26 अधिक 7 हे असं आपलं उत्तर येईल. ठीक आहे, आता यानंतर कंचे कुठे चे कुठे दिसत नाहीये, म्हणजे आता भागाकार बघा इथे भागाकाराची प्रोसेस आहे 25 भागिले 75 हे आपल्याला करायचं आहे. तर आपला 25 ने 75 ला भाग लावला तर 25 7 175 याचं उत्तर येईल, म्हणून आपण 7 लिहून घ्या, गुणिले 10 अधिक 26 आणि अधिक 7 जे बाकी सेम आयडी लिहून घ्यायचा. आता आपण गुणाकार करूया, कारण का भागाकारानंतर काय तर गुणाकार येतो.
7 गुणिले 10 बरोबर काय तर 70 अधिक 26 आणि अधिक 7. आता आपल्याला इथे तिन्ही अधिक आणि अधिकच म्हणजे दोन पुन्हा आपल्याला 70 अधिक 26 अधिक 7 असं करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे बघा आता तुम्ही 70 अधिक 26 केले तर किती होतील, 70 80 90 आणि 96 होतील आणि 96 प्लस 7 किती तर ते 4 आणि 3 म्हणजे 103 हे आपला फायनल आन्सर असेल. यापुढे 80 भागिले 10 चे 4 वजा 2 कंसात 3 वजा 2 कंस पूर्ण बरोबर काय, प्रश्न बघा काय दिलाय तर 80 भागिले 10 चे 4 वजा 2 कंसात 3 वजा 2 कंस पूर्ण बरोबर काय हे आपल्याला काढायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला कंस कोणता दिलाय तर इथे कंस दिसत आहे, त्यामुळे बाकी सेम 80 भागिले 10 चे 4 वजा 2, आता कंस 3 मधून 2 गेले, उत्तर किती येईल तर 1 येईल. आता इथे कंस आहे म्हणजे इथे मध्ये कंस आहे, इथे कोणताही चिन्ह नाहीये, म्हणजेच काय तर इथे गुणाकाराचं चिन्ह असेल, म्हणून 2 गुणिले 1 केला तर उत्तर हे 2 असेल. ठीक आहे, ते लिहून घेऊ आपण. 80 भागिले 10 छे म्हणजेच काय तर आता इथे सुद्धा छे म्हणजेच काय असतो तर गुणाकार असतो, म्हणून आपण इथे गुणाकाराचं चिन्ह देऊया 4 वजा 2. परंतु आता इथे आपल्याला छे आहे, गुणाकार नाहीये तर छे आहे, ऑफ आहे, म्हणून त्यानंतर कंस नंतर काय तर आपण छे हे सोडवतो, त्यामुळे 10 गुणिले 4 ही प्रोसेस आपल्याला पहिली करायची आहे. ओके, 80 भागिले तर 10 गुणिले 4 केले तर उत्तर येईल 40 वजा 2. ओके, आता आपल्याला 80 ला 40 ने भाग लावायचा आहे, तर 40 ने 80 ला भाग लावला तर उत्तर येईल 2 आणि वजा 2. ठीक आहे, हे आपलं शेवटचं समीकरण राहील, त्यामुळे 2 मधून 2 वजा केले तर उत्तर किती 0 येईल, म्हणून आपलं 0 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, 16 गुणिले 5 भागिले 10 अधिक 4 वजा 3 बरोबर किती. तर आता काय करायचं तर बघा कंचे भागोबेवानुसार सुरुवातीला आपल्याला कुठे कंस नाहीये, चे नाहीये, मग काय येईल तर भागाकार, इथे भागाकाराची प्रोसेस दिसते, तर आपण मागे केलं सेम तसंच बघा 16 गुणिले आता 10 मधून 5 ने 10 ला भाग जाईल, परंतु 10 ने 5 ला भाग होण्यासाठी बघा 5 ही 10 ची अर्धी आहे, त्यामुळे 1/2 हे आपलं उत्तर येईल. प्लस 4 वजा 3. ओके, आता यानंतर आपल्याला गुणाकाराची प्रोसेस करायची आहे. कुठे तर बघा 16 गुणिले 1/2. आता याचा आपल्याला गुणाकार करायचा, त्यामुळे बघा 2 ने 16 ला भाग लावला तर बघा बे आठ 16 म्हणून 8 येणार, कारण का हे 8 आणि गुणिले 1 केला तर उत्तर 8 येईल, म्हणून 8 अधिक 4 वजा 3. तर यानंतर काय येईल तर गुणाकाराची प्रोसेस झालेली आपली, यानंतर बेरीज. ठीक आहे, 8 अधिक 4 याची बेरीज आपल्याला इथे करायची आहे. 8 आणि 4 किती होतात तर 12 होतात. 12 वजा 3 आणि 12 मधून 3 घालवले तर किती येईल तर बघा 9. हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न तो म्हणजे बघा कंसात 9 वजा 3 कंस पूर्ण गुणिले कंसात 6 भागिले 2 कंस पूर्ण अधिक कंसात 7 वजा 4 कंस पूर्ण बरोबर किती. तर बघा याच्यामध्ये गोंधळून जाण्याचं काही कारण नाही, एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. तर आपल्याला सुरुवातीला कंस सोडून घ्यायचे. ठीक आहे, आता 9 मधून 3 वजा केले तर उत्तर काय येईल 6, म्हणून 6 गुणिले, ठीक आहे, आता या पुढे इथे 6 मधून 6 भागिले 2 करायचं आपल्याला, म्हणजे ठीक आहे. आता 2 ने 6 ला भाग लावल्यावर उत्तर किती येईल तर 3 येईल, अधिक 7 मधून 4 वजा करायचे म्हणजे उत्तर किती येईल सुद्धा 3 बाकी राहील. ओके, मग आता यानंतर काय तर छेद कुठेच नाहीये, भागाकार सुद्धा नाहीये. आता डायरेक्ट इथे बघा गुणाकार आहे, त्यामुळे 6 गुणिले 3 करायचं. 6 त्रिक किती होतात तर 18 होतात, 18 अधिक 3 आणि बघा 18 प्लस 3 किती होतात तर 21. हे आपलं फायनल आन्सर असेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व बेसिक प्रश्न घेतलेले आहेत. तुमचे कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आपण हे सर्व प्रश्न घेतले आहेत. परीक्षेला एवढे सोपे प्रश्न विचारले जात नाही. येणाऱ्या पुढच्या पार्टमध्ये त्यामध्ये आपण जे परीक्षेला विचारलेले गेले प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. म्हणजे परीक्षेला कशा प्रकारे प्रश्न पडतात आणि ते कसे शॉर्ट ट्रिक्सने जलद गतीने कसे सोडवायचे ते आपण येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर परंतु तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही सर्व सिरीजची नोटिफिकेशन सर्वात आधी येऊन जाईल.